नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले जर गुडघे दुखत असतील तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपले जर वजन वाढले तर आपल्या शरीराचे जे वजन आहे याचा संपूर्ण भार जो आहे तो आपल्या पायांवर पडतो आणि गुडघ्यांवर प्रेशर आल्यामुळे गुडघेदुखीच्या समस्या उद्भवतात. आणि याचे दुसरे कारण म्हणजे हाडांमधील प्रेस कमी होणे, व्यायाम न करणे किंवा कॅल्शियम व प्रोटीनची कमतरता शरीरात असणे, अशा विविध कारणांमुळे गुडघेदुखीचा त्रास आपल्या मागे लागतो. तर कारण कुठलेही असो, कुठल्याही कारणामुळे जर आपल्याला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर यापासून नक्कीच सुटका होण्यासाठी हा उपाय अगदी रामबाण आणि फायदेशीर ठरणार आहे. आणि उपाय जो आहे हा जुनाट आणि प्रभावी आहे, यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी प्रथम आपण ओवा घेणार आहोत, म्हणजेच अजवाईन, दुसरे म्हणजे जिरे आणि तिसरा पदार्थ म्हणजे दालचिनी. तर हे तिन्ही पदार्थ जे आहेत हे आपल्याला सहजतेने घरात उपलब्ध देखील होतात. तर हे तीनही पदार्थ प्रथम आपण भाजून घेणार आहोत आणि घेताना हे समप्रमाणातच घ्यायचे आहे, अगदी जास्त देखील भाजू नये. ओवा देखील भाजून घ्या. ओव्यामुळे पोटांचे विकार देखील बरे होतात, पचन व्यवस्थित होते. आणि हे देखील एका वाटीत काढून घ्या व दालचिनी देखील भाजून घ्यायची आहे. याप्रमाणे तीनही पदार्थ छान भाजून घ्यायचे आहेत आणि हे तीनही पदार्थ पूर्णपणे छान थंड झाले की मिक्सरमध्ये वाटून याची पावडर तयार करा. तर याप्रमाणे ही पावडर आपल्याला तयार होऊन मिळते. एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घ्या आणि यामध्ये फक्त अर्धा चमचा आपण जी पावडर घेतली आहे तयार करून ती टाका आणि हे छान उकळवून घ्या. याप्रमाणे हे छान उकळवून घ्या आणि हे जे मिश्रण आहे हे गरम गरम असताना गाळून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकतात.
आणि नॉर्मल कोमट असताना हे पेय सकाळी सकाळी उपाशीपोटी ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे घोटघोट करून पिऊन घ्यायचे आहे. असे कंटिन्यू न चुकता 15 दिवस करा. 15 दिवसात लगेच तुम्हाला यापासून फायदा जाणवेल आणि पुढे देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो आणि अति जास्त त्रास होत असेल तर हा उपाय तर आपल्याला करायचाच आहे, परंतु याबरोबरच याप्रमाणे ओवा, बडीशोप, आळशी व तीळ यामध्ये थोडे हळद व सेंधव मीठ घालून याप्रमाणे भाजून तयार करून घ्या आणि जेवणानंतर दररोज ज्याप्रमाणे आपण बडीशोप खातो त्याप्रमाणे हे थोडेसे घेऊन चावून चावून खायचे आहे. यामुळे कॅल्शियम देखील वाढेल, हिमोग्लोबिन वाढेल, जे ग्रीस कमी झालेले आहे ते देखील वाढण्यास मदत होते व कितीही भयंकर आपल्याला जर त्रास होत असेल तरी देखील गुडघेदुखीच्या त्रासापासून 100% यामुळे सुटका होणारच आहे. जुनाट जरी दुखणे असेल तरी देखील यामुळे बरे होण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.